नमस्कार शेतकरी मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे दहा जून दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव मित्रांनो पाहूयात लासलगाव सोलापूर येथे कांदा बाजारभाव काय निघाला संपूर्ण माहिती पाहूया सुरुवात कुठल्या लासलगावातून लासलगाव बाजार समितीमध्ये आज दोनशे पन्नास नागांमधून पाच हजार क्विंटल कांद्यासाठी आवक दाखल झालेली आहे तर कमीत कमी एक हजार तीनशेपासून ते जास्त जास्त दोन हजार सातशेपर्यंत लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा विक्री झालेला आहे तर सरासरी दोन हजार पाचशे रुपये प्रत्येक क्विंटल या दराने जास्त किंवा बाजार समितीमध्ये कांद्याची आज विक्री झालेल्या मित्रांनो जाहीर जास्त सत्तावीसशे रुपयेपर्यंत कांदा लिथे आज बाजारभाव भेटलेला आहे तर कांदा बाजारभावामध्ये सुधारणा इथे पाहायला मिळत आहे आवकही काही प्रमाणात वाढत आहे त्याचबरोबर सोलापूर येथील आजची आवक पाहूया सोलापूर मार्केटमध्ये आज दोनशे कांदाकड्यांची आवक दाखल झालेली आहे मित्रांनो सोलापूर येथेही आवक वाढतानाच पाहायला मिळत आहे तर मित्रांनो येथे लासलगाव सोलापूर बाजार समिती येथील आजची कांदा बाजारभाव व्हिडिओ घडल्यास लाईक करा आपल्या मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा धन्यवाद